शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इकडे आकाश आणि भूमीला वाचवण्यामध्ये रघुकाका यशस्वी होतात. आकाश भूमीला घेऊन आता बाहेर येतो. त्यावेळेला भूमीला आकाश सांगतो, भूमी बघ आपण बाहेर आलेलो आहोत, आपण सुखरूप आहोत, तू भानावरती ये बरं. तोपर्यंत आता आपल्याला कुणी वाचवलंय हे ज्या वेळेला आकाश वळून पाहतो त्यावेळेला रघुकाकांना पाहिल्यावरती आकाशला जबरदस्त धक्का बसतो. आकाश रघुकाकांकडे पाहत बसतो आणि आता रघुकाका म्हणतात, आकाश बाबा. आकाश लगेच रघुकाकाला ओळखतो आणि रघुकाका तू इथे, तू इथे कसा काय असं म्हणत तो रघुकाकांशी काहीतरी इंटरॅक्शन करण्याचा प्रयत्न करणार, पण तोपर्यंत भूमीची शुद्ध हरपते. भूमीची शुद्ध हरपल्यामुळे धावत पळत रघुकाका आणि आकाश भूमीला घेऊन आता इकडे हॉस्पिटलला येतात. भूमीला घेऊन हॉस्पिटलला आल्यावरती तोपर्यंत इकडे आकाश फोन लावून रागिणीला समजवण्याचा किंवा आम्ही सुखरूप आहोत हे कळवण्याचा प्रयत्न करत असतो, पण फोन लागत नाही. रागिणीने आता मात्र फोन रूममध्ये ठेवून इकडे खाली येऊन, आई खूप मोठा गोंधळ झालाय, खूप मोठा अनर्थ झालाय. यावरती आजी म्हणते, काय ग काय झालं? रागिणी धाय मोकलून रडत लागते आणि अभिजित सांग ना काय झालं ते. अभिजित म्हणतो, आजी मला आत्ता ना जिकडे हे दोघं जण फिरायला गेलेत ना त्या विलावरून फोन आला होता. यावरती रागिणी म्हणते, आई सगळं संपलं. यावरती अभिजित सांगतो हो. आणि दोघं जण एका ह एका न हटमध्ये गेले होते, तिकडे सरप्राईज द्यायला भूमीला आकाश गेला होता. ती झोपडी जळून खाक झाली आणि आता तिथल्या लोकांचं असं म्हणणं आहे की आकाश भूमी या झोपडीमध्ये जळून गेलेत. आता आजीला रडू कोसळतं, आजी रडायला लागते, धाय मोकळून रडायला लागते आणि अभिजित म्हणतो सगळं संपलंय. आकाश भूमीने आपले आनंदाचे क्षण एन्जॉय करायच्या वेळेतच हा सगळा अनर्थ घडला असं म्हणत अभिजित धाय मोकळून रडण्याची ऍक्टिंग करतो. पण तोपर्यंत इकडे आता आजी देवी आईच्या इथे उभी असते आणि काहीही कर माझ्या आकाश भूमीला सुखरूप आण असं म्हणत असते. तोपर्यंत इकडे आता आकाशला थोडीशी दुखापत झालेली असते, आकाशचं बँडेज केलं जातं, पण भूमी बेशुद्ध असते, भूमीवरती उपचार चालू असतात. तोपर्यंत आकाश फोन करून मानसीला सांगतो, मानसी हॅलो मी आकाश बोलतोय. यावरती मानसी म्हणते, जीजू बोला ना. आकाश म्हणतो, अगं खरं सांगू तर आमचा एक खूप मोठा ऍक्सिडेंट झाला, पण या ऍक्सिडेंटमधून आम्ही सुखरूप वाचलोय, आम्ही दोघं जण सुखरूप वाचलोय. भूमीची शराशी शुद्ध हरपलेली आहे आणि भूमी शुद्ध हरपल्यामुळे आता मात्र गेलेली आहे, ती गेलेली आहे आतमध्ये, तिच्यावरती उपचार चालू आहे, पण तिचा जीवाला धोका नाहीये. यावरती आजी म्हणते, काय ग मानसी कुणाचा फोन आहे? मानसी म्हणते, आजी आकाश जीजूंचा फोन आहे, देवाच्या कृपेने आई योगेश्वरीच्या आशीर्वादाने दोघ जण जिवंत आहेत. आता मात्र इकडे जीवामध्ये जीव आजीच्या येतो. आजी आता म्हणते आता लगेच आई योगेश्वरीकडे जाऊन ती आता दिवा लावते. पौर्णिमा, रागिणी, अभिजित यांच्या चेहऱ्याचे रंग उडतात. पौर्णिमा रागिणी आता एकदम चपापतात आणि पौर्णिमा रागिणीकडे पाहते, रागिणी पौर्णिमाकडे, पौर्णिमाकडे पाहताना रागिणी म्हणते हे कसे काय वाचले, हे कसं काय घडलं, दरवेळेला यांच्या मदतीला कोण धावून येतं, पण दरवेळेला आकाशभूमीच्या मदतीला देवरूपी धावून येणारी माणसं वेगवेगळी असतात. या वेळेला देवरूपी धावून आलेले रघुकाका असतात. मग रघुकाका आकाशकडे येतात आणि आकाश बाबा मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. यावरती आकाश म्हणतो रघुकाका बोल ना. यावरती आता रघुकाका आकाशला सांगतात, आकाश बाबा मला तुम्हाला काहीतरी सांगायचंय, ही तुमच्यावरती हल्ला होण्याची पहिलीच वेळ नव्हती, तुमच्यावरती यापूर्वी सुद्धा हल्ला झालेला आहे. असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो हो, पण या सगळ्याचा मास्टरमाइंड कोण आहे रघुकाका? रघुकाका म्हणतात मी तुम्हाला सगळं सविस्तर सांगेन, पण असं सांगणार नाही, तुम्हाला पुरावा दिल्याशिवाय मी कधीच काही बोलणार नाही, मी आधी तुम्हाला पुरावा देईन आणि त्यानंतरच बोलेन. असं म्हटल्यावरती मग मात्र आकाश म्हणतो ठीक आहे रघुकाका, तुम्ही मला पुरावा द्या आणि मग बोला. तोपर्यंत डॉक्टर सांगतात की भूमी मॅडम शुद्धीवरती आल्यात, त्या तुम्हाला बोलवत आहेत. आता या सगळ्यामध्ये मानसीने आकाशला फोनवरती कुठच्या हॉस्पिटलला आहात, काय आहात हा ॲड्रेस विचारून रागिणीला सांगितलेला असतो. आता मात्र रागिणीची सूत्र हलायला लागतात. रागिणी आता अभिजितला सांगते काहीही करून आता आपल्याला या भूमी आकाशला तिकडे हॉस्पिटलमध्ये संपवायला पाहिजे, कारण आता ह्याच एक उपाय आहे, हे दोघं घरी येऊन चालणार नाही. मी पण केलेलं आहे की या दोघांना या घरात मी परत येऊ देणारच नाही, असं म्हणत रागिणी चिडलेली असते. तोपर्यंत रघुकाका इकडे आता भूमीला पाहायला येतात. भूमी हळूहळू शुद्धीवरती येत असते. तोपर्यंत आता मात्र भूमीचं स्टेटमेंट घेण्यासाठी पोलीस सुद्धा आलेले असतात. भूमी मॅडम, तुम्हाला कुणी जाळल्याचा संशय आहे का? कारण ही आग आपोआप लागलेली नाहीये. आता भूमीला या सगळ्या ह्याच्यामध्ये आपल्याला काही घटना आठवतायत असं वाटायला लागतं. रघु काका भूमीच्या समोर येऊन उभे राहतात आणि भूमीला ते म्हणतात, आठवलं का मालकीणबाई? मालकीणबाई म्हटल्यावर ती भूमी त्यांच्याकडे पाहायला लागते आणि त्यावेळेला रघुकाका म्हणतात हा तुमच्यावरती हल्ला केलाय तो घरच्यांनी, आठवा मागच्या वेळेला काय घडलं होतं. भूमीच्या डोक्यामध्ये लगेच विचार येतात. तोपर्यंत आकाश येतो. रघुकाका काय बोलताय तुम्ही, कुणी घरच्यांनी? यावरती भूमी म्हणते आकाश, रघुकाकांच्या अंगावरती ओरडू नकोस, मला माहिती आहे सत्य काय आहे ते, हे सत्य खूप भयानक आहे. मला असं वाटतंय हे घरच्यांनी, म्हणजे रघुकाका म्हणतायत ते बरोबर आहे, हे सगळा डाव न आपल्याच घरच्याच लोकांचा आहे, अभिजितचा आणि रागिणी आत्याचा. यावरती आकाश म्हणतो काय? रघुकाका म्हणतात मी तुम्हाला सत्य सांगणार नव्हतो, पण आता मला सांगायचंच आहे, कारण इथे पण तुमच्या जीवाला खूप धोका आहे. आत्ता सुद्धा तुम्हाला तुमच्यावरती प्राणघातक हल्ला होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे त्यामुळे मला असं वाटतंय की तुम्हाला वाचवणं माझं काम आहे, म्हणून मी तुम्हाला सत्य सांगणार. तितक्यात रागिणी येते. रागिणी आल्यावरती आता मात्र रघुकाका म्हणतात हो यांनीच बोटीवरचा अपघात पण यांनीच घडवला. आकाश म्हणतो, रघु काका काय बोलतोयस तू? यावरती आता मात्र रघु काका सांगतायत हो. आणि त्याच वेळेला आकाश म्हणतो, आत्या तू? रागिणी म्हणते, तू माझ्यावरती संशय घेतोयस, माझ्यावरती कसा काय संशय घेऊ शकतोस? यावरती आकाश म्हणतो, रघु काका काय बोलतोय बघ की तू बोटीचा अपघात केला होतास आणि तू हे सगळं केलंस आणि त्याच्याकडे पुरावा आहे असं तो म्हणतोय. रघु काकांकडे पुरावा म्हणजे ते मृत्यूपत्र. का रागिणी हे सगळं करते हे रघु काका आता आकाशला सांगण्याच्या आधीच मात्र आता इकडे आकाशला इकडे रागिणी दिसलेली असते. तोपर्यंत आता मात्र भूमी शुद्धीवरती येते आणि आकाश या आत्यांनीच आत्यांनीच सगळं केलंय, मला सगळं आठवलेलं आहे. आत्ताच नाही तर बोटीवरचा अपघात सुद्धा आत्यानेच घडवून आणलेला आहे. आकाश म्हणतो, आत्या तू? रागिणी म्हणते, अरे नाही ऐक तरी. त्यावरती आता मात्र रघु काका सांगतात, आकाश बाबा हे सगळं कृत्य यांनी केलेलं आहे मृत्यूपत्रासाठी. म्हणजे आता तुम्हाला वेडं बनवण्यापासून तुम्हाला औषध देण्यापर्यंत हे सगळं रागिणीचं कारस्थान आहे. रागिणीने हे सगळं मुद्दाम केलेलं आहे. रागिणीने या सगळ्यामध्ये मला सुद्धा वेठीला धरलं, ते मृत्यूपत्र तुमच्यापासून लपवून ठेवायला सांगितलं, ते मृत्यूपत्र लपवून ठेवून तिने तुमच्यावरती प्राणघातक हल्ला केला. इतकंच नाही तर तुमच्या वडिलांना मारण्याचा प्रयत्न पण या मृत्यूपत्रामुळे केला. यावरती आता रागिणी ओरडायला लागते, आकाश आकाश नाही, हा खोटं बोलतोय, हा रघु खोटं बोलतोय. यावरती आता मात्र भूमी आकाशकडे म्हणते, आकाश अरे ऐक ना, मी खरं सांगते, मला सत्य आठवले. रघु काकांनी या आधी सुद्धा मला हे सत्य सांगितलं होतं. मला असं वाटतंय माझ्या जीवाला आत्ता पण धोका आहे. आकाश या सगळ्यामध्ये तू मला वाचव. यावरती आकाश म्हणतो, भूमी तू काळजी करू नकोस, इथून डायरेक्ट आपण घरी जायचं नाहीये. आता मात्र आपण पोलीस कंप्लेंटच करायची आहे. पोलीस कंप्लेंट करून हे कुणी काम केलंय हे सिद्ध करूया. ना रघु काकावरती विश्वास ठेवायचा ना रागिणी आत्यावरती विश्वास ठेवायचा. आता आपण पोलिसांच्या हाती ही केस सोपवूया. कुणी हे सगळं केलं, काय हे सगळं केलं, हे सगळं जाणून घेणं आपल्यासाठी पण आवश्यक आहे. कोण खरं बोलतंय, कोण आपले सच्चे आहेत, कोण आपले आहेत आणि हे सुद्धा जाणून घेणं महत्त्वाचं आहे. यावरती भूमी आणि आकाश ठाम निर्णय घेतात की रघु काका खरं बोलतोय की रागिणी खरं बोलतोय हे निर्णय आपण शोधायचा, हे सत्य आपण शोधायचं आणि त्याशिवाय आता कोणावरतीही विश्वास ठेवायचा नाही. आकाश म्हणतो, भूमी आता बास झालं, आता कुणावरतीही विश्वास ठेवणं बंद करायचं. भूमीला परत आता शुद्धी बेशुद्ध होते, मग मग तिच्यावरती उपचार सुरू होतात, मग आकाश पॅनिक होतो. तोपर्यंत रघु काका येतात आणि त्याच वेळेला रागिणीकडे बोट दाखवत भूमी सांगते, रागिणी आत्या का वागलात तुम्ही असं? यावरती रागिणी म्हणते, भूमी तू त्या रघुच्या बोलण्यामध्ये आलीस. यावरती भूमी सांगते, नाही रागिणी आत्या, मी रघुकाकांच्या बोलण्यात नाही आलेली आहे. मला मागच्या गोष्टी आठवतायत आठवतायत असं म्हणत भूमी पुन्हा बेशुद्ध पडते. आता मात्र इकडे आकाशला कळत नाही हिला मागच्या गोष्टी काय आठवतायत आणि मागच्या वेळेला रागिणी आत्याबद्दल हिला काय कळलं होतं. खूप मोठा गौप्यस्फोट व्हायची वेळ आलेली असते. रागिणीला या सगळ्यामध्ये जबरदस्त धक्का बसतो. म्हणजे असा विचार तिने केलेलाच नसतो. तिने विचार केलेला असतो की काहीही झालं तरी सुद्धा आपण आता या सगळ्यामध्ये या दोघांना मारून टाकणार. पण पण आता ही अशी घडलेली घटना बघता रागिणीला धक्का बसतो. या सगळ्यामधून खरंच रागिणीचं सत्य आकाशभूमीसमोर आलेलं आहे. पण हे सत्य पुन्हा रागिणी पलटवणार का? रघुकाकांना खोटं ठरवणार का? भूमीला खोटं ठरवणार का? हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.